श्री क्षेत्र राजूर गणपती मंदिराजवळ असलेले अनेक पुरातन मंदिरे आणि वस्तू आहे. गेल्या काही दिवसांपासून मंदिराचे सुशोभीकरणाचे काम चालू असल्याने मंदिर परिसरात असलेल्या जुन्या मूर्त्या आणि नक्षीकाम कोरीकाम असलेले जुने दगड हे विडंबन होईल अशा ठिकाणी टाकण्यात आलेले आहे. तरी यावेळेस सचिन फटाले, राजू पाटील मिसाळ, मुकुल पाटील झुंबड यांनी अमरण उपोषण सध्या चालू आहे. यांची विनंती आहे की जीर्ण झालेल्या हिंदू देवी देवतांच्या मूर्त्यांची विधिवत विल्हेवाट लावावी, तसेच नक्षीकाम कोरीवकाम असलेल्या दगडाचे संवर्धन करावे. हिंदू देवी देवतांचे मूर्त्यांचा अवमान विडंबन होईल जर प्रशासन करत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही, असे उपोषणकर्त्यांनी म्हटले आहे.